मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीराम दूतं शरणं प्रपद्ये.
श्री राम जय राम जय जय राम.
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 अवधपुरी के राजा राम.
अवधपुरी के राजा राम.
अवधपुरी के राजा राम.
अवधपुरी के राजा राम.
दशरथ के दुल्हारे राम.
दशरथ के दुलारे राम.
दशरथ के दुल्हारे राम.
दशरथ के दुलारे राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री जय राम जय जय राम.
रघुपति राघव राजा राम.
रघुपति राघव राजा राम.
रघुपति राघव राजा राम.
रघुपति राघव राजा
राम.
पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. टाळी टाळी. मंगल भवन मंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी. सीताराम चरित अति पावन, मधुर सरस परमित मन भावन. पुनि पुनि कीर्तनी हो सुने सुनाई, हिय की प्यास बुझत न बुझाई. जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम.
राम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. स्वानंद सुखनिवासी श्री जोग महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. सखाराम महाराज की जय. श्री गुरु श्री राम महाराज की जय. सियावर रामचंद्र भगवान की, पवन सूत हनुमान की जय. नमः पार्वती पतये, हर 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 महादेव.
राम कथा ससे किरण समाना,
राम कथा ससे किरण समाना.
संत चकोर करहि जेहि पाना,
संत चकोर करहि जेहि पाना.
राम कथा ससे किरण समाना,
राम कथा ससे किरण समाना.
संत चकोर करहि जेहि पाना,
संत चकोर करहि जेहि पाना,
करहि
जेहि पाना. राम कथा ससी किरण समाना,
राम कथा शशि किरण समान.
किरण समाना.
आ, आ.
बेलाड या गावामध्ये भगवान भोलेनाथांच्या या पावन दरबारामध्ये, हनुमंतरायाच्या या पावन उपस्थितीमध्ये, रामप्रभूच्या या कथा मंदिरामध्ये आज रामकथेच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या सर्व रामभक्तांना माझा प्रणाम. सज्जनानो, गुरुवर्य भास्करगिरी बाबा, गुरुवर्य हरिभक्तीपरायण तुकाराम बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या प्रेरणेने गेल्या तीन दिवसापासून सुरू असलेल्या रामप्रभूच्या कथेचा आजचा हा चौथा दिवस आहे. हे कथारूपी वाक्पुष्प भगवतचरणी समर्पित करण्याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सगळे एकत्रित आहोत. रामप्रभूची कथा अगम्य आणि अपूर्व कथा आहे. अनेक संत महात्म्यांनी ज्या रामप्रभूच्या कथेचा विचार केला त्या कथेचा विचार करण्याची संधी आज आपल्याला प्राप्त होते. आपलं परमभाग्य आहे. त्रेतायुगातील रामप्रभूच्या कथेचा आजही आपल्या जीवनाशी अत्यंत जवळचा संबंध आहे आणि म्हणूनच रामप्रभूच्या कथेचा या ठिकाणी आपण विचार करत आहोत. रामप्रभूची कथा ही मंदिरातील देवतेची कथा नाही, रामप्रभूची कथा हे प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. या कथेला मंडपामध्ये यावं लागतं, या कथेला मंदिरामध्ये यावं लागतं. मला असं वाटतं की या कथेचं आणि आपलं हे दुर्भाग्य आहे.
घरामध्ये जर ही कथा झाली असती तर हे कथा ऐकण्यासाठी आपल्याला मंडपामध्ये येण्याची गरज पडली नसती. पण एखाद्या म्हाताऱ्या माणसाला घरातून काढून दिल्यानंतर तो माणूस जसा सप्त्याचा आधार घेतो, मंदिराचा आधार घेतो, एखाद्या संस्थांचा आधार घेतो, मला असं वाटते त्याच पद्धतीने हे रामकथा आपण घरातून काढून दिली म्हणून तिला मंडपात यावं लागलं. पाहुणे पाहण्यासाठी गेल्यानंतर मुलीला काही प्रश्न विचारतात किंवा तुझं शिक्षण किती आहे, तुझं मामकूळ कोणचं आहे, तुझं नाव काय आहे, तुझी उंची किती आहे, असं विचारतात. एक बिचारा आमचा पारमार्थिक पाहुणा होता जगदेव महाराजांसारखा, त्यांनी विचारलं की बाबा तू परमार्थातलं काय करते? परमार्थातलं काय करते म्हटल्यानंतर ती म्हटली मग मी रामायण करते. असं मग म्हटले सकाळी रामायण, दुपारी रामायण, संध्याकाळी रामायण, म्हणजे रामायण करते मी. वा रे वा, चांगलं आहे. मग आता आता बाई तू रामायण करते, मग लग्न झाल्यानंतर मग तू काय करणार आहेस? मग म्हटलं मी महाभारत चालू करणार आहे. सांगते तुम्हा वेगळं निघा, एका रामायणातलं आहे काही महाभारतातलं आहे. महाभारत घरी आलं ना की रामायणाला घर सोडावं लागतं. आणि म्हणून मी नेहमी विनंती करत राहील, रामकथा तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, लक्षात ठेवा. आम्ही असा विचार करतो की रामकथा काहीतरी घेऊन उठली पाहिजे. तुमचा काय समज आहे मला माहीत नाही, आम्हाला काही याच्यातून काही मिळवायचं नाही, आम्हाला एवढंच मिळवायचं आहे की याचा परिणाम झाला पाहिजे. रामकथा आपल्या जीवनामध्ये उपयोगी पडली पाहिजे, रामकथा काहीतरी घेऊन उठली पाहिजे. अरे खाली पडलेलं सेन जर माती घेऊन उठत असेल ते रामकथा सुद्धा काहीतरी घेऊन उठली पाहिजे ना, काहीतरी परिणाम झाला पाहिजे ना. रामकथा न्यायाची कथा नाही, रामकथा धर्माची कथा नाही, अरे रामकथा ही परिवर्तनाची कथा आहे. कैकेयीच्या जीवनामध्ये जोपर्यंत परिवर्तन येणार नाही तोपर्यंत रामप्रभूला रामराज्य करण्याचा अधिकार नाही. परिवर्तनाची कथा आहे. प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये रामराज्य यावं असं वाटत असेल तर परिवर्तन झालं पाहिजे ना, परिवर्तन महत्वाचं आहे. आणि म्हणून जी मुलगी बिचारी सासरी जात असेल त्या मुलीने आपल्यासोबत महाभारत न्यायचं नाही, रामायण न्यायचं आहे. रामायण तिची आई तिच्यासोबत महाभारत देईल एखाद्या वेळेला, मोबाईल देईल म्हणजे महाभारत देईल ना.
सारखी फोन करत राहील म्हणजे ते फोन काय रामायणातले असतात का, ते महाभारतातले असतात. <laughs> इतकं काम कशाला करतं असं तसं असते काहीतरी, मला सांगता येणार नाही जास्त, पण असते बघा. आणि म्हणून ही रामकथा प्रत्येक घरातली कथा आहे दादांनो, प्रत्येक घरातली. मी मी असं नेहमी पाहतो की हे मनुष्याचं जीवन भेटल्यानंतर सुद्धा ज्यांना समाधान घेता येत नाही ती माणसं खंडेलवाल कुठं समाधान घेतील, कुठं जातील ते समाधान घेण्यासाठी? पुढचा जन्म जर तुम्हाला हा भेटला नाही, कोणातरी जन्मामध्ये जर तुम्ही गेलात तर समाधान घेणार कसं दादा तुम्ही या जीवनाचं? नाही समाधान घेता येणार तुम्हाला. या मनुष्य जन्मामध्ये येऊन सुद्धा तुम्ही समाधानी नाही, मग समाधानी राहणार कोणा जीवनामध्ये तुम्ही? कधी समाधानी राहणार दादा? मग तर हाडाहाडच आहे ना सगळी. याही जन्मामध्ये येऊन जर सगळी हाडाहाड असेल आणि पुढचा जन्म जर खऱ्या अर्थाने हाडहाडचा भेटला तर मग तर हाडाहाडच आहे ना, हाडाहाडच आहे. सरळ बस जातो, सरळ बस. या जीवनामध्ये आल्यानंतरही ज्याला प्रापंचिक समाधान घेता येत नाही त्याच्यासारखं दुर्भाग्य दुसऱ्या कोणाचंच नाही. लेकरू जा, कोणाचंच नाही. <laughs> बघा, भाऊ भाऊ एका पंक्तीला बसू शकत नाही, का समाधान आहे? भाऊ भाऊ कोर्टामध्ये जात आहेत भांडायला, हे काय समाधान आहे? कधी कधी बहिणीसुद्धा आपल्या भावाला कोर्टामध्ये घेऊन जातात, हे काय समाधान आहे? हे काय समाधान आहे? आई वडिलाशी ज्या ठिकाणी प्रेमाने बोलताय बोलल्या जात नाही, हे काय समाधान आहे प्रपंचातलं? हे काय समाधान आहे? अरे तुमच्या कुटुंबामध्ये जर तुम्ही समन्वयाने वागू शकत नाही दादा, तर तुम्हाला समाधान मिळेल कुठं? अजिबात भेटणार नाही. आणि म्हणून रामकथा ही समन्वय सांगणारी कथा आहे. श्रीमंती बरोबर समाधान नाही, समन्वय बरोबर समाधान. आणि म्हणून रामकथा ही मंदिरातली कथा नाही, रामकथा ही मंडपातली कथा नाही, रामकथा ही प्रत्येक घरातली कथा आहे. साधू होणं कठीण आहे, त्याला त्याग करावा लागतो. किती त्याग करावा लागतो? फार मोठा त्याग करावा लागतो, लक्षात ठेवा. सगळ्या साधूचं वर्णन तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. मला अत्यंत जवळच्या साधूबद्दल बोलायचं आहे.
सखाराम महाराज अक्षय तृतीयेच्या दिवशी फक्त अर्धा दिवस घरी राहायचे, लक्षात ठेवा. प्रापंचिक असून सुद्धा अर्धा दिवस आपल्या वडिलांचं पान टाकलं की दुपारी आणखी पुढच्या मुक्कामाला निघून जायचे. बाराशे कोशी प्रतिवर्ष फेरी, बाराशे कोस वर्षाला फिरायचे. ते फिरायचे म्हणजे लग्न नाही फिरायचे, ते ते फिरायचे म्हणजे कुठेही नाही फिरायचे, ते ते फिरायचे म्हणजे तिकडे चार धामाला नाही फिरायचे. फिरायचे म्हणजे मुक्ताबाईला जायचे, मुक्ताबाई त्र्यंबकला जायचे, त्र्यंबकहून आणखी पैठणला यायचे, पैठणहून आणखी पंढरपूरला जायचे. जी जी तिथली वारी असेल त्या वारीला ते हजर असायचे. अर्धा दिवस घरी असायचे महाराज अक्षय तृतीयेच्या दिवशी. दुपारचा मुक्काम आणखी कुठंतरी जायचा. याचा अर्थ आहे की हे साधू आहेत आणि साधू बनायचं असेल तर माणसाला जीवनामध्ये त्याग करावा लागतो, लक्षात ठेवा. नाही संतपण मिळतय हाटी, हिंडता कपाटी राणीवनी. साधूच्या जीवनामध्ये त्याग असल्याशिवाय, साधूचा मुख्य लक्षण जर कोणचं असेल, भक्त ऐसे जाना जे देही उदास, हे साधूचं मुख्य लक्षण आहे. आणि म्हणून साधू होणं हा विषय आपल्या जीवनामध्ये अत्यंत कठीण आहे. मला वाटते देव होणं तर त्याहीपेक्षा कठीण आहे. हो, साधू होणं तर देव होण्यापेक्षाही कठीण आहे, पण देव होणं सुद्धा कठीण आहे. देव होण्यासाठी सहन करावं लागतं, खूप सहन करावं लागतं महाराज. एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही जा, त्या मंदिरातल्या मूर्तीच्या समोर तुम्ही उभे राहा, त्या मूर्तीला विचारा तू मूर्ती कशी बनली म्हणा, कोणी मूर्ती बनवलं तुला? ते सांगेल की मला पूजा करणाऱ्याने मूर्ती बनवलं नाही, मला मला माझी पूजा करणाऱ्याने मला देव बनवलं नाही, माझ्यासमोर नैवेद्य ठेवणाऱ्याने मला देव बनवलं नाही, माझं मंदिर झाडून काढणाऱ्याने मला देव बनवलं नाही, तर ज्याने माझ्यावर घाव मारले त्याने मला देव बनवलं आहे, त्याने मला देव बनवलं. घाव सहन करण्याची शक्ती ज्याची असेल त्याने देव बनण्याचा विचार केलाच पाहिजे. पण घाव सहन करण्याची शक्ती ज्याची नसेल ना, त्याने एखाद्या वेळेला पायरीचा दगड झाला तरी चालेल. घाव सहन करण्याची शक्ती नाही ना, मग देव बनण्याचा विचार करू नका महाराज. देव बनण्यासाठी घाव सहन करावे लागतात, सहन करावे लागतात. तुम्ही जाणकार श्रोते असल्यामुळे एखादं वाक्य बोलून जाईल, तुम्ही त्याचं उत्तर द्यायला हरकत नाही. मूर्ती बनत असते, पण मी बी असं विचारतो, मूर्ती दगडाची बनते का मूर्ती दगडापासून बनते? काय सांगता येईल? आता मैत्री झाली ना आपली. मूर्ती दगडाची बनते का दगडापासून बनते? हा, दगडाची का दगडापासून? तुम्ही काहीच कसं काय बोलत नाही बा, नंतर तर खूप बोलताय तुम्ही. दगडापासून बनते का दगडाची बनते? दगडापासून. दगडाची नाही बनत. मूर्ती दगडाची बनते का मूर्ती दगडापासून बनते? एक सांगा कोणचं तरी. दगडापासून बनते, दगडाची नाही बनत. सांगतो तुम्हाला, मूर्ती दगडाचीही बनत नाही, मूर्ती दगडापासूनही बनत नाही, मूर्ती दगडामध्ये प्रगट होते, प्रगट होते. त्या मूर्तीला कोणीतरी प्रगट करणारा भेटला ना की त्या दगडातून ती मूर्ती प्रगट होते. अरे दगडाच्या अंगावरचा अनावश्यक भाग बाजूला काढला, अनावश्यक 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 भाग. मी अन्नमय कोश नाही, मी प्राणमय कोश नाही, मी विज्ञानमय कोश नाही, मी मी कोण आहे? मी फक्त आनंदमय आहे. म्हणून एक एक कोश बाजूला काढला रे काढला. मी हे नाही, मी हे नाही, मी हे नाही, मी देह नाही. मी देह असतो तर तो माझा असता, मी म्हातारा झालो नसतो. देह माझा नाही, लिंग देह माझा नाही, कारण देही माझा नाही. माझा जो देह आहे तो खऱ्या अर्थाने मी आहे. एक एक अनावश्यक भाग दगडाच्या अंगावरचा बाहेर काढला की त्याच्यातून मूर्ती प्रगट होते. माझ्या दादांनो, मूर्तीचं प्रागट्य करून देणारा भेटणं अत्यंत महत्त्वाचा असतो, महत्त्वाचा असतो. बाबा येणार आहे शेवटच्या दिवशी. श्री गुरु श्रीराम महाराजांचे हे मामकूड आहे. मला असं वाटतं की ही मूर्त्या प्रगट होण्यासाठी कुण्यातरी पाथरवटाजवळ नक्कीच गेले असतील. आणि म्हणून साधू बनणं कठीण आहे, त्यामध्ये त्याग करावा लागतो. देव बनणं कठीण आहे, त्यामध्ये घाव सहन करावे लागतात. माझी रामकथा आपल्याला सूचना करते, माझी रामकथा असं म्हणते की आपल्याला देव बनता येणार नाही, बनू नका. आपल्याला साधू बनता येणार नाही, बनू नका. पण आपल्याला माणूस तरी बनावं लागेल ना. माणूस बनण्याचं तरी समाधान आपल्याला प्राप्त करून घ्यावं लागेल ना माझ्या राजांनो. माणूस बनायची ज्याची इच्छा असेल त्यांनी रामकथा ऐकणं अत्यंत महत्त्वाचे आहे, महत्त्वाचे आहे. ही देवाची कथा आहे, ही साधूची कथा आहे, हे एका आदर्श मानवाची कथा आहे. आणि ही कथा आपण ऐकत आहात. कथेचा विचार करत असताना आपण विचार करत होतो की प्रभूचं प्रागट्य होतं. भये प्रगट कृपाला दीन दयाला कौसल्या हितकारी हर्षित महातारी मुनि मनहारी अद्भुत रूप विचारी लोचन अभिरामा तनु घन श्यामा निज आयुधे भुजचारी भूषण वरमाला नयन विशाला शोभा सिंधु खरारी भये प्रगट कृपाला दीन दयाला कौसल्या हितकारी.